दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हजान, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राणा. नेते नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी केसी कळेल ही मात. पराही परतही ते ते कैसा आहेत, जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला बोला आता, येऊ द्या कमेंट. चला नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. तुमच्या सर्वांची लाडकी सरस्वती ताई आणि एक शेतकरी ताई लाईव्ह आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक डन करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईव्हवरचे पटपट कमेंट येऊ द्या. तुमच्या कमेंट येत नाही, कमेंट आली तर बरंच होईल.
जे काय तुम्हाला प्रश्न मला माझ्याकडून कुठली उत्तरं पाहिजेत किंवा मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे ते पण म्हणजे तुम्हाला मला काय बोलायचं आहे ते येऊ द्या, कमेंट येऊ द्या पटपट. लाईव्हला लाईक करत चला. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा तुमच्या लाडक्या सरस्वती ताईला. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. चला एस एस सीवरचे पटपट कोण ताई दादा जेवढे कोणी असतील त्यांनी प्लीज सर्वांना माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती, सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. आणि जेवण झालं का ताई दादा तुमचं? बोलत चला पटपट. आणि रोज आता इथून पुढं रोज किती पण शेतातलं काम करून कंटाळा आला तर मी आता ठरवलंय रोज रात्री आठ वाजता आपला नियम चालू ठेवायचा. रोज रात्री आठ वाजता लाईव्ह असणार आपली डेली, न चुकता. गालावर खळी, डोळ्यात धुंदी, ओठावर फुल लाली गुलाबाची, कसं कधी. लाईक करा धनाजी वगैरे साहेब, लाईक करा लाईव्हला, लाईव्हला लाईक करा. असं जे थंब दिसतंय तिथं लाईक करा, टच करा, होऊन जातंय. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओ कसे वाटतात व्हिडिओ खाली कमेंट करा की मला समजेल की बाबा आपलं व्हिडिओ सगळेजण पाहतायत. कळलं? चला येऊ द्या कमेंट. हसताय धनाजी वगैरे, मला माहिती आहे तुम्ही अशी कमेंट टाकत नसला तर तुम्ही हसतच असाल. लाईक लाईक करत चला, लाईक डबल टॅप करा, लाईक होऊन जाते आपोआप. लोकांचे पाचशे सहाशे लाईक होतात आणि तुम्हाला मला लाईक कराय काय अडचण आहे? हो ओके झालं, thank you so much, मनापासून धन्यवाद. नमस्कार राधाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि राधाताई कुठून आहात तुम्ही आणि कशा आहात? जेवण झालं का? बनवून पण झालं का आणि जेवण करून पण झालं का? कमेंट येऊ द्या राधाताई तुमची. आणि पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे राधाताई तुमचं. बरी आहे बरी आहे म्हणतायत. <laughs> हो का राधाताई? जेवण झालं का राधाताई? लाईव्हला लाईक करा. राधाताई सब केलं का नाही मला? व्हिडिओ माझे बघा, व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ खाली छान छान कमेंट करा राधाताई. आणि कुठून लाईव्ह जॉईन केले राधाताई तुम्ही सांगा.
आमची प्रीती वहिनी कुठं गेल्या? त्यांना बोलवायचं नाही का? वहिनी नंदुबाईचे लाईव्ह चालू झाले म्हणायचं नाही? तुळजापूरमधून ओके. कधी तर आलं तर भेट होली तर बरं होईल राधाताई. आम्ही सोलापूर जिल्ह्यातून सांगोल तालुक्यातून आहे. ओळखत असाल सांगोल तालुका, ऐकून तर असाल ना राधाताई तुम्ही? राधाताई सपोर्ट करत चला, करणार का नाही लाईफ टाईम सपोर्ट? नमस्कार ताई दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार, मनापासून धन्यवाद तुमचं. असा सपोर्ट असू द्या माझ्या पाठीशी. आणि तुमच्या सर्वांची लाडकी सरस्वती ताई लाईव्ह आहे. सर्वांचं एक एक लाईक होऊन जाऊ द्या. आणि जेवण झालं का सर्व दादा ताईचं? आणि राधा ताई म्हणतायत हो का ताई, नक्की नक्की येणार मी. आम्ही येतो, नेहमी येतो उन्हाळ्या सुट्टीत तुळजापूरला. पण आता लोकेशन तर काय माहीत नसेल, प्रीती वहिनींकडून नक्की कॉन्टॅक्ट होईल आपला, काही हरकत नाही. आणि जेवण झालं का ते सांगा अगोदर राधाताई. आणि सर्व दादांचं ताईंचं सीसीवरच्या स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करत चला लाईव्हला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ बघत चला, शॉर्ट व्हिडिओ खाली छान छान कमेंट करत चला. प्रीतीचा पण माझ्याकडे कॉन्टॅक्ट काहीच नाही. हो का? आहे माझ्याकडं, पण असं नाही सांगू शकत. मुलगा माझा स्वयंपाक बनवतोय. अरे बापरे, एवढं मोठं आहे तुमचा मुलगा? मुलगा बनवतो की मुलगी? राधाताई कमेंट येऊ द्या तुमच्या. आणि अजून एक मेंबर आहे आपले सीसीवरचे. लाईक माघारी घेऊ नका, लाईक करत वाढत जाऊ द्या. लोकांचे म्हणजे दुसऱ्या सबस्क्रायबरचे म्हणजे दुसऱ्या चॅनलवाल्यांचे ना पाचशे सहाशे होतात. मी बघते लाईव्हला प्रत्येकांच्या, त्यांचे पाचशे सहाशे लाईक होतात आणि आपले एक नाही तर दोन नाही तर पाचच्या पुढे जातच नाही. माझा मोठा मुलगा बारावीला आहे, छोटा मुलगा दहावीला आहे. अरे बापरे राधाताई, तुम्ही खूप मोठे आहे माझ्यापेक्षा, म्हणजे माझी मोठी ताई आहे <laughs> तुम्ही. काही हरकत नाही. आज स्पेशल आहे वाटतं त्यामुळंच. आज काय मेनू आहे ताई राधाताई मग?
बोला, हाय हॅलो करत चला, कमेंट करत चला छान छान, लाईव्हला लाईक करत चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमच्या लाडक्या सर्वांच्या सरस्वती ताईला सपोर्ट करत चला. मीच ती तुमची लाडकी सर्वांची सरस्वती ताई. चला येऊ द्या पटपट कमेंट. आणि इथून पुढे आपली लाईव्ह रोज किती पण कंटाळा आला शेतातलं काम करून तर दररोज संध्याकाळी आठ वाजता असणारच. सर्वांनी जॉईन करत चला. कमेंट येऊ द्या पटपट. कमेंट थांबल्या, लाईक थांबले असं नका करू. स्वागत आहे ताई दादा लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, जे कोणी सीसीवर असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईक केलं नसेल तर, आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार तुम्हाला, श्री स्वामी समर्थ. आणि कसे आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? आणि जर राधाताई तुम्हीच सीसीवर असाल तर राधाताई तुमचं बनवायला चालू आहे, त्यामुळं काही हरकत नाही. बोलत चला राधाताई, तुम्ही लाईफ टाईम सपोर्ट करत चला मला. सोशल मीडिया आज आहे तर उद्या नाही, पण आपलं हे नातं आणि आपला हा कॉन्टॅक्ट आयुष्यभर असणार आहे. ताई मला मुलगी नाही. हो का? मला तर आहे ना आपल्या दोघीत एक, बरोबर ना? तुमची काय आणि माझी काय? तुमच्या दोन्ही दादांना सांगा की बाबांनो तुम्हाला एक छोटी बहीण आहे. सावित्री ताई लाईव्हला आल्या आहेत. हो का? त्यांना सपोर्ट करायला गेलता का? साविताईंचं आणि माझं पण बोलणं झालं एकदा. खूप छान आहेत त्या पण. त्यांचा आवाज तर मस्त आहे, मला लय आवडतात त्या. <laughs> हो ताई, लाईफ टाईम सपोर्ट करा, बाकी काय नाही, दुसरी काहीच अपेक्षा नाही माझ्याकडून. असंच हसत राहा, मस्त राहा, खुश राहा, आनंदात राहा. आणि आज मेनू काय आहे जेवणात? मेनू काय आहे राधाताई? सीसीला अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे लाईव्हला. तर दादाताई जे कोणी सीसीवर आज चालताना खाली या लाईव्हवरती कमेंट करा छान छान. परवा दिवशी झालं होतं त्यावर तर तुम्ही मला म्हणल्या की राधाताई मला माझ्या मला पण माझ्या पण लाईव्हला येत जा. हो, ते लाईव्हवर नाही, म्हणजे असं फोनवरच बोलणं झालं साविताईंचं. प्रीती वहिनींनी कॉल जोडला होता साविताईला, मग बोललो आम्ही.
आणि प्रशांत दादाचं आणि वहिनींचं कॉन्टॅक्ट आहे माझ्याजवळ. वेळ देव करो आणि आई तुळजा भवानी देव करो आणि लवकर आपली भेट हो, हीच देवाच्या चरणी प्रार्थना. बाकी काय नको, भेट झाली की सगळं आपाप जुळून येतं, <laughs> दुसरं काय लागत नाही. स्वागत आहे ताई दादा. तीन नंबर लाईक डन झालेला आहे. जे कोणी सीसीवर असाल, जेवण झालं का? नाही वगैरे साहेब, जेवण नाही झालं अजून. जेवण बनवलंय पण जेवायचं राहिले. मिस्टर गेलेत ना दूध घालायला, मग दूध ते दूध घालून आले की मग जेवणार आहे. आणि राधाताई, तुम्ही हाऊस वुमन आहात की काय शेती आहे तुमचं, काय करता काम तुम्ही आणि कुठे राहता तुळजापूरमध्ये, ते पण कमेंट येऊ द्या. नमस्कार ताई दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. अजून एक मेंबर जॉईन झालेले आहेत. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि जुने मेंबर असाल तर सीसीवरून मजा नका बघू, सीसीवरून खाली या आणि छान छान कमेंट करत चला. राधाताई म्हणतायत तुळजापूरमध्ये मी अर्धा किलोमीटरवर नळदुर्ग रोडला राहते. हो का ताई? आलो ना नक्की लाईव्हच्या माध्यमातून नक्की तुम्हाला भेटूनच जाणार मी. आले ना उन्हाळ्यात आम्ही येणारच आहे तेव्हा. आणि प्रशांत दादा नमस्कार, चार नंबर लाईक डन. प्रशांत दादा स्वागत आहे. आले बघा माझे दादा. प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि कशा आहात? काय हो कॉल केलता आज रिसीव्हच नाही केला, जरा कामात होता. आल केला नंतर मेसेज. काय ठीक आहे, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you Prashant दादा. जेवण झालं का? लाईव्ह बंद करायची वेळ झाली, एकच मिनटं राहिलाय आपल्याकडं. लाईव्ह बंद करायच्या वेळेस आलात दादा तुम्ही. असू द्या, काय हरकत नाही, सपोर्ट करता तेवढ्यात. रिप्लाय नाही दिला तुम्ही मला. हो का? डाटा संपत आला होता, परत व्हिडिओला आणि लाईव्हला लागायचा होता ना, म्हणून नाही दिला रिप्लाय. कॉल करते उद्या. काम झाले, रानात काम चालू आहे ना, त्यामुळं नाही जमलं. ठीक आहे, काही हरकत नाही. Thank you so much. जेवण झालं माझं. Okay okay, thank you. आता आम्ही पण जेवण करतो. तुमचे दाजे आले जेवायला घरी. हो मला नोटिफिकेशन पडत नाही कोणाचे. हो का? चला ठीक आहे, ओके. सर्वांना बाय बाय. समजत नाही कोणाची लाईव्ह चालू आहे. ओके, मी कॉल करत जाईन लाईव्ह चालू केली की. Bye, thank you so much. असा सपोर्ट करत जावा.